नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज आहे चार मे दोन हजार पंचवीस आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार जिल्हा बुलढाणा आलेले नऊशे चाळीस क्विंटल किमान आहे अकरा हजार पाचशे आहे बारा हजार सातशे पंचवीस बादर दर आहे बारा हजार एकशे बारा रुपये पुढील बाजार समिती आहे नांदेड आवकाल दोन हजार सातशे क्विंटल किमान दर आहे बारा हजार पाचशे कमाल दर आहे चौदा हजार दोनशे पंच्याण्णव सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती आहे हिंगोली अवकाली आहे साठ क्विंटल किमान दर आहे अकरा हजार रुपये कमाल दर आहे तेरा हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये पुढील बाजार समिती आहे बोकर जिल्हा नांदेड आवकल्ली तेरा क्विंटल किमान दराय दहा हजार आठशे पंच्याण्णव कमालदराय बारा हजार दोनशे सर्वसाधारण दराय अकरा हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये